साथींनो, आजचा आपला विषय आहे भावना दुखावण्याचा रोग. हल्ली कुणी धर्मचिकित्सा करायला लागले की धर्मांध लोक आमच्या भावना दुखावल्या अशी कोल्हेकुई सुरू करतात. पण भावना दुखावणे हे प्रकरण तसे जुनेच. तुकारामांच्या अभंगाने जेव्हा धर्मातील भोंदूगिरी आणि कर्मकांडावर प्रहार केले तेव्हा मम्माजी भटासारख्या लोकांच्या भावना दुखावल्याच आणि त्यांनी तुकारामांचा आयुष्यभर छळ केला. नामदेवाने जेव्हा कुप्रथा आणि रूढींवर त्यांच्या अभंगातून ताशेरे ओढले तेव्हाही सनातनांच्या भावना दुखावल्या, म्हणून सनातनांनी केलेल्या छळामुळे त्यांना महाराष्ट्र सोडावा लागला. राजाराम मोहन रॉय यांनी सतीची चाल बंद व्हावी म्हणून कायदा करण्याचा दबाव ब्रिटिशांवर आणला, तेव्हाही बंगाली ब्राह्मणांच्या भावना दुखावल्याच आणि त्यांच्या विरोधात गरळ ओकायला त्यांनी सुरुवात केली. आगरकरांनी जेव्हा विधवा विवाह, केशवपन, प्रेतसंस्कार यावर तसेच अनेक रूढींवर सडेतोड टीका केली तेव्हाही महाराष्ट्रातील ब्राह्मणांच्या भावना दुखावल्या. परिणामी त्यांची जिवंत प्रेतयात्रा काढण्यात आली. फुले दाम्पत्याने जेव्हा स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली तेव्हाही सनातनांच्या भावना दुखावल्याच आणि त्यांच्यावर शेणगोळे एवढंच नव्हे तर घरावर दगडही फेकण्यात आले. स्त्रियांना समान हक्क देणारे हिंदू कोड बिल याचे समर्थन करणाऱ्या आंबेडकरांना सनातन्यांनी आमच्या भावना दुखावल्यामुळे कडाडून विरोध केला होता. हमीद दलवाईंनी तीन तलाकच्या विरोधात आंदोलन छेडले तेव्हा कर्मठ मुल्ला मौलवींच्या भावना दुखावल्या म्हणून दलवाईंच्या विरोधात फतवे जारी केले गेले. इरफान खानने बकरी ईदच्या विरोधात लिहिले आणि बोलले म्हणून कट्टर मुस्लिमांच्या भावना दुखावल्या आणि त्याला अत्यंत गलिच्छपणे ट्रोल केले. जावेद अख्तर जाहीरपणे नास्तिकतेचा पुरस्कार करतात म्हणून मुस्लिमांच्या भावना दुखावतात आणि त्यांना ते गैरमुस्लिम समजतात. मेंदूची मशागत करणाऱ्या दाभोळकर, पानसरे, कुलवर्गी, गौरी लंकेश यांच्या विचारांना घाबरून अंधभक्तांच्या भावना दुखावल्या म्हणून त्यांनी या विचारवंतांचा खून केला. पुरोगाम्यांनी तर्कशुद्ध मांडणी करून विचारलेल्या प्रश्नांना उत्तरे देता येत नाही म्हणून चडफडाटाने खरे पाहता धर्मांधांच्या भावना दुखावल्या जातात असे ते म्हणतात, पण तसे नसते, त्यांचा अहंकार दुखावलेला असतो. या सगळ्या उदाहरणावरून आपल्या लक्षात येईल की प्रत्येक वेळी समाज सुधारणा करणाऱ्या सुधारकांचा सनातन्यांनी आमच्या भावना दुखावल्या म्हणून या ना त्या प्रकारे नुसता छळच केलेला आहे. प्रसंगी हिंस्त्र श्वापदासारखे वागलेले आहेत.
हाच का सनातन्यांचा तो महान धर्म जो स्त्रिया आणि बहुजनांना माणूस म्हणूनही किंमत देत नाही? हाच का तो गर्व से कहोवाला धर्म जो सनातन्यांना आपल्या विरोधी विचारांच्या माणसांना संपवण्यासाठी उद्युक्त करतो? हाच का तो सनातनी धर्म जो शेकडो वर्षे बहुजनांना शिक्षण नाकारणारा आणि गरिबीत ढकलणारा आहे? पण भावना दुखावल्या असा कंठशोष करणारे सनातनी हे विसरतात की त्यांनी शेकडो वर्षे स्त्रिया आणि बहुजनांच्या भावना दुखावल्या तेव्हा मात्र त्यांना तो हक्क वाटत होता काय? आणि आज थोडासा त्रास व्हायला लागला तर कोल्हेकुई सुरू केली. मग तुम्हाला आमच्या भावना दुखावण्याचा अधिकार कोणी दिला? धर्मांधांच्या भावना त्यांच्या श्रद्धावान रूढी, कुप्रथा, परंपरा, देवाधर्मावर टीका केल्यास जशा चुकतात तशाच सामाजिक दुराचार, अत्याचार, बलात्कार आणि अंधश्रद्धांचे समर्थन केल्यावर आमच्याही भावना दुखावतात. जेव्हा कोणत्याही स्त्रीला देवळात देवदासी बनवून संपूर्ण आयुष्यभर तिचे धर्माच्या नावाखाली शोषण केले जाते तेव्हाही आमच्या भावना दुखावतात. श्रद्धेच्या नावाखाली दूध आणि तुपाने दगडाच्या देवाला नाऊ माकू घालता, त्याला 56 भोग या गोंडस नावाखाली सुग्रास भोजनाचा प्रसाद दाखवता आणि गरिबांमध्ये त्याचे वाटप न करता तुन्नीलतनू पुजारी मंडळी मात्र तो स्वतःच ओरपतात, तेव्हा आमच्या भावना दुखावतात. ढोल ताशे बडवत मिरवणुका, रथयात्रा, जत्रा, वाऱ्या काढून लोकांच्या नेहमीच्या सुरळीत जीवनात अडथळा निर्माण करता आणि सामाजिक बंधनांना जुगारून धार्मिक तणाव निर्माण करता, अशा वेळेस आमच्या भावना दुखावतात. कोणत्याही धार्मिक समारंभात मोठ्या प्रमाणात लाऊडस्पीकर लावून ध्वनी प्रदूषण करता आणि मुलांच्या अभ्यासात व्यत्यय आणता, तर आजारी ज्येष्ठांना कर्कश आवाजाचा त्रास देता, तेव्हा आमच्या भावना दुखावतात. डॉक्टर, इंजिनियर, वैज्ञानिक, तंत्रज्ञ, शास्त्रज्ञ, कलेक्टर असे उच्च शिक्षित होऊनही लग्नासाठी कमी शिकलेल्या ब्राह्मणाकडे मुहूर्त शोधायला जाता, तेव्हा आमच्या भावना दुखावतात, कारण तो शिक्षणाचा अपमान असतो. रुग्णालय, वाचनालय आणि शाळा बांधण्यासाठी फंड गोळा करताना हात आखडता घेता आणि देवळाच्या बांधकामासाठी मात्र सढळ हस्ते मदत करता, तेव्हा मात्र आमच्या भावना दुखावतात. वैचारिक पुस्तके वाचण्याच्या ऐवजी पोथ्या पुराणांची पारायणे करण्यात 8-8 दिवस वाया घालवतात, तेव्हा आमच्या भावना दुखावतात.
TV, mobile, संगणक, ध्वनिक्षेपक, यूट्यूब, इंटरनेट या सगळ्या आधुनिक वैज्ञानिक तंत्रज्ञानाचा वापर करून आपण अंधश्रद्धा वाढवणारा मजकूर फॉरवर्ड करता आणि लोकांना धर्मांध करणाऱ्या सत्संगाची भलामण करता, तेव्हा आमच्या भावना दुखावतात. शिक्षित भक्त जेव्हा स्त्री भ्रूणहत्या, हुंडाबळी, देवळात देवासमोर पुजाऱ्याने केलेला बलात्कार या सगळ्यांसमोर आणि बलात्कारी बाबाबुवांसमोर नैतिकतेचा टेंभा मिरवणारे संस्कृती रक्षक जेव्हा नतमस्तक होतात आणि बलात्काऱ्यांना हारतुरे घालतात, तेव्हा आमच्या भावना दुखावतात. स्त्रियांना दुय्यम स्थान देणारी व्रतवैकल्ये करायला लावता आणि सत्यनारायणाच्या पूजेसारख्या थोतांडी पूजा करता, तेव्हा आमच्या भावना दुखावतात. स्त्री पुरुष समानता न मानता मुलगा मुलगी असा भेद करत मुलांना वाढवता आणि पुरुषी मर्दानगीचा टेंभा मिरवता, तेव्हा आमच्या भावना दुखावतात. जर धर्मांधांना त्यांच्या भावना दुखावू नयेत असं वाटत असेल तर त्यांनीही विवेकी विचारी लोकांच्या भावना दुखावता कामा नयेत, हे त्यांनी खूप लक्षात ठेवावे. काय समजले?